Vijay Wadettiwar आपल्या.
काल Vijay Wadettiwar यांनी आपल्यावर टीका केली की मागच्या दाराने येऊन आपणच भेटला, कौशा नव्हता कौशा का भेट्या भाषेत अशी टीका करण्यात आली.
नाही बघा, Vijay Wadettiwar हे पहिले शिवसेनेत होते, त्याच्यानंतर नारायण राणेसोबत काँग्रेसमध्ये आले, नारायण राणेंना सोडून ते अशोक चव्हाणांसोबत गेले. म्हणून त्यांच्या कुलांट्या उड्या या महाराष्ट्राने पाहिलेल्या आहेत. आता जेव्हा नारायणरावजी राणे आणि अशोकरावजी चव्हाण भाजपामध्ये आहेत, आम्हाला खात्री आहे की विजय भाऊ देखील भाजपाच्या रस्त्यात आहे. पण कालचं त्यांचं जे मागच्या संबंधात वक्तव्य होतं ते खिसियानी बिल्ली खंबा नोचे अशाच पद्धतीचं होतं. त्यांच्या स्वतःच्या विधानसभेमध्ये ब्रह्मपुरीमध्ये <clears throat> Vijay Wadettiwar हे पराजय वडेट्टीवार होणार आहेत त्याची भीती त्यांना आहे. त्यांच्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आमच्या धानोरकर वहिनी ह्या त्यांच्यापेक्षा जास्ती प्रतिभावंत आहे, म्हणून Vijay Wadettiwar हे पराजय वडेट्टीवार होणार का हा त्यांच्यासमोर प्रश्न आहे. आणि काँग्रेसच्या अंतर्गत राजकारणामध्ये त्यांच्याबद्दल असलेली साशंकता आणि त्यामुळे हायकमांड यांना बिलकुलच थारा देत नाही आहे. नानाभाऊंसारख्या नेतृत्वात त्यांना काम करावं लागत आहे, म्हणून तिथे देखील विजयभाऊ वडेट्टीवार हे पराजय भाऊ वडेट्टीवाराच्या भूमिकेत आहेत. ह्यासाठी खिसियानी बिल्ली खंबा नोचे या प्रकारचं वक्तव्य त्यांनी काल माझ्याबद्दल केलं आहे.
होण्याची शक्यता का कोणाच्या नावाने?
नाही, इनकमिंग आता सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे सर्वोच्च नेते देवेंद्रजी फडणवीस यांनी वारंवार सांगितलं आहे की आगे आगे देखो होता है क्या. वेगवेगळ्या मुहूर्ताला वेगवेगळे नेते हे नक्कीच भाजपामध्ये प्रवेश करताना आपल्याला दिसतील.